यांनी टीका केली तर त्याचबरोबर अनेक जण टीका करतात त्यामध्ये सुषमा अंधारे आणि अनेक जणांनी अने या प्रकरणावरून तुमच्यावरती टीकेची जोड उठवली कसं पाहता याकडे नेमकं काय जणांना प्रत्येकी हे पहा मी संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी याच्यामध्ये कुठेही फरक केलेला नाही आणि मला वाटतं जे माझ्यावरती टीका करताय ते वाकोडे दादा यांच्या कुटुंबियाला भेटायला गेले का हे मला माहीत नाही सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला पहाटे अडीच वाजता जाऊन मी स्वत भेटलेलो आहे आणि त्याच्यानंतर विजय वाकोडे बाबा बाबा म्हणायचे त्यांना बाबांचे चिरंजीव रवी सोन कांबळे आणि त्यांचे सर्व फॅमिली यांना घेऊन जाऊन मी मुख्यमंत्री महोदयांची त्यांची भेट घालून दिली सभागृहामध्ये ज्यावेळेस बोलत असताना सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाला दहा लक्ष रुपयाची मदत त्याच्यानंतर विजय बाकोळे साहेबांना जी पाच लाखाची मदत जाहीर केली होती ती दहा लाखाची करण्यात यावी हे सुद्धा मी स्वतः सी एम साहेबांकडून त्या ठिकाणी काम करून घेतलं आणि या संपूर्ण कुटुंबाची भेट मी तिथे घातली सोमनाथ चूर्यवंशीचं कुटुंब मात्र आमच्याबरोबर आलं नाही हे मी मान्य करतो आणि जो लाँग मार्च निघाला होता परभणीपासून तर तो जवळपास पंचवीस दिवस चालला माझं जितेंद्र आव्हाड साहेबांना एकच म्हणणं आहे आव्हाड साहेब या पंचवीस दिवसामध्ये तुम्ही एकदा तरी त्यांच्याशी संपर्क केला के क्लेशकारक आंदोलन हे विजय वाकोळे यांचे चिरंजीव आणि हे सर्व मंडळी भीमराव हत्ती आंबेरेसह सगळेजण करत होते त्या प्रत्येक वळणावर त्या प्रत्येक वाटेवर मी त्यांच्याशी संपर्कात होतो आणि त्यांचं नंतर आ, बाबा आपण हे कुठंतरी संप थांबवलं पाहिजे मुख्यमंत्र्यांकडे जाऊन एखादा प्रश्न जो जटिल आहे त्या बाबतीत जाऊन मार्ग काढणं चूक असेल तर ती चूक मी शंभर टक्के केलेली आहे तुम्ही आता कधी लॉंग मार्च झाल्याच्या नंतर बोलताय परंतु तुम्ही माहिती द्या आणि मी स्वत मला तुम्ही अंतर पाडण्याचा प्रयत्न केला आहे तर सकाळी झोपेतून उठल्यापासून माझ्या दरवाज्याच्या गेटपासून किचनपर्यंत सर्वच्या सर्व दलित बांधव माझ्या बरोबर असतात त्याच्यामुळं मला दलितांच्या बाबतीतला कनवाळा वगैरे दाखवण्याची काही गरज जितेंद्र आव्हाडांकडून नाही आणि संत वगैरे असा शब्द त्यांनी वापरला आहे तर जितेंद्र साहेब ज्या चिमुकलीवरती बदल बदलापूरमध्ये बलात्कार झाला जे अतिशय दुर्दैवी घटना घडली त्याचा आकाश शिंदे का काय तो आरो अक्षय शिंदे आरोपी त्याची वाहवा करणारे तुम्ही राष्ट्रीय संत असाल तर ती संतगिरी तुम्हालाच लखला मी हरिभक्तपराय नाही परंतु तुम्ही मोठे संत आहात असं मला वाटायला लागलं ला। अक्षय शिंदेची वाहवा करणं म्हणजे हे कोणत्या मेंटॅलिटीचे आहेत आणि राजकारणासाठी कोणत्या थरावर जाऊ शकतं तर त्याचं सर्टिफिकेट देण्याची आवश्यकता नाही आणि अंजलीताई दमानिया आणि सुषमाताई ताई या दोन्हीही माझ्या भगिनी आहे महिला आहे त्यांच्याबद्दल मी काहीही बोलणार नाही त्यांचा मी नितांत आदर करतो परंतु जितेंद्र आव्हाडांनी दुसऱ्याला विनाकारण फोकटचं शानपण शिकवण्याचे गप्पा करू नयेत मी स्वतः सगळ्यांचा कैवारी आहे असं तुम्ही मानू नका आणि माझ्या स्वतःच्या मतदारसंघातला दलित बांधव पंच्याण्णव टक्के माझ्याबरोबर आहे हे कालच्या निवडणुकीत सुद्धा सिद्ध झालेलं आहे मात्र हे बघा मी जे माफ करा कोणाला म्हटलेला आहे तुम्ही त्याची बाईट मला वाटतं मी जे केलेलं के स्टेटमेंट आहे ते त्याच्यातला काही पार्ट काढलेला आहे मी काय म्हणलेलं आहे जे ॲक्शन मोड मध्ये जेवढे व्हिज्युअल्स दिसलेले आहेत तेवढेच पोलीस तुम्ही सस्पेंड करा आणि जे ऍक्च्युअल ऍक्शन मोडमध्ये दिसलेले नाहीत त्यांना थोडंसं विनाकारण त्यांची नावं घेऊ नका हे माझं वाक्य आहे परत एकदा माझं मत आहे की चेक करावं रीचेक करावं आणि तिथं सर्व भीमसैनिक होते आमचे बांधव होते आरपीआयचे कार्यकर्ते होते भीम आर्मीचे कार्यकर्ते होते दीपक केदार साहेब त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालं आणि आम्ही विनंती केली त्यांना हात जोडून पाया पडून एखाद्या आंदोलकांना विनंती करणं पाया पडणं आणि या बाबतीमध्ये मुख्यमंत्र्यांना काही निर्णय घ्यायला लावणं तर ठामपणे मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला ना सर्वोच्च सभागृहामध्ये डिक्लेअर केला ना आणि त्याची चौकशी आता ज्युडिशियल चौकशी सुद्धा लागली ना याच्यापेक्षा कोणतं पाहिजे आणि एक ते पोलिसांच्या वरती एफ आय आरच्या बाबतीमध्ये बोलल्याच्या नंतर मी त्यांना म्हणलं की स्वतः पोलीस त्यांच्यावरती एफ आय आर करून घेत नाहीयेत तर दलित बांधवांना म्हणजे तिथले वाकोडे साहेबांचे चिरंजीव अक्षय ना आ, आ, आकाश अक्षय असं त्यांचं नाव आहे ते रवी सोन कांबळे भीमराव हाती आंबिरे अम्र, आणि तिथल्या महिला भगिनी या सगळ्यांना मी विनंती एक केली की तुम्ही जर पोलीस त्याच्यामध्ये एफ आय आर करून घेत नसतील तर हो हो एकशे छप्पन तीन कलम केंद्र सरकारने मोकळे ठेवलेले आणि एकशे छप्पन तीन मध्ये जर कुठे एफ आय आर घेतला नाही तर त्याच्यामध्ये कारण त्याही घटनेला आता दोन महिने होत आले तीस दिवसाच्या नंतर एफ आय आर होऊ शकते त्याच्या बाबतीत एकशे छप्पन तीनचा वापर करा अशा प्रकारची विनंती केली माझं स्टेटमेंटने के नाटकं पाहिलं नाही आणि जितेंद्र आव्हाडांसारख्या राष्ट्रीय संतांनी अपुऱ्या माहितीवरती बोलावं याच्यापेक्षा मोठं दुर्दैव नाही असं मला वाटतं संदर्भामध्ये क्लिप देखील हो ते थे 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 मी म्हणतो ना मोडून तोडून तेवढीच क्लिप काढली गे गेली मी काय म्हणलोय माफ करा कोणाला माफ करा जे लोक मोड मोडमध्ये कारण तिथले एस पी आय जी ते डीआयजी डी आय जी त्यांनी स्वत ज्यावेळेस आंदोलकांनी मागणी केली त्यावेळेस जे लो इन, ते ते लोक तिथे इन ऑन कॅमेरा दिसत आहेत त्या कॅमेऱ्यामध्ये दिसत आहेत तेवढ्या लोकांना सस्पेन्शन करावे अशा प्रकारची मागणी होती त्याप्रमाणे ते सगळे लोक आणि मुख्यमंत्र्यांनी हे बघा अशा कोणत्या एका गंभीर प्रकरणामध्ये राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांच्या परवानग्याशिवाय होत आहे का त्यावेळेस आम्ही बी म्हणलो आंदोलकांची ही मागणी बरोबर आहे सस्पेन्शन करा परंतु जे कुठेच नाहीत रेकॉर्डवर नाहीत त्यांचं सस्पेन्शन जर करायचं म्हणलं तर म्हणजे पोलीस बलाच्या म्हणजे मनोबलावरती परिणाम होईल अशा प्रकारचं वाक्य मी तिथं वापरलेलं आहे आजही वापरतो यात काय चूक आहे जर चूक असेल तर कोणीही जोडा काढा परंतु चूकच नाहीये अंजली दमनिया यांनी असा आरोप केलाय की सुरेश दस यांची बावनकुळे यांच्या बंगल्यावर एका व्यक्तीसोबत भेट झाली आणि त्यानंतर त्यांनी या सगळ्या प्रकरणात येऊ करणं घेतलं आपली भूमिका सौम्य हे बघा माझी अजून भूमिका कुठेही सौम्य वगैरे नाही अंजली ताईंच मी आजही आदर करतो बर का आणि मी एवढा छोटा भेटा नाही याची भेट झाली त्याची भेट झाली मी भेटा गाठीवाला नाही आणि मी कोणाच्या बापाला भेट नाही अन्न महादेव मुंडे हत्या प्रकरणामध्ये आरोपी आहेत त्यामुळे आता ज्ञानेश्वरी आहे त्या देशवींची भेट घेऊन त्यांनी इशारा मग काय करेल काय करेल ते माय माय मा मावली ती काय करेल त्यांचं बरोबर आहे त्या वेगळ्या एजन्स तपास द्या म्हणतात परंतु आम्ही माझं मत आहे साईंना त्यांना विनंती आहे की थोडा दिवसाचा अवधी द्या त्यांची चूक नाहीये त्यांचा पती जाऊन पंधरा महिने होऊन गेले आता हे सोळावा महिना लागला सोळा महिन्यामध्ये पण आता एस पींनी डीवाय एस पी आणि एल सी बी अशा पद्धतीची हे चौकशी लावलेली आहे आणि ज्या दिवशी एस चौकशी लावली त्या दिवसापासून एक दहा ते बारा का सोळा जण परळीमधनं गायब आहेत ते जे लोक गायब आहेत ते सापडतील ते कुठे जाणार नाही आणि त्या माझं मत असं आहे की त्या ताईंच्या वरती म्हणजे उपोषणाची पाळी आम्ही येऊ देणार नाहीत मी उद्या परत मुख्यमंत्र्यांकडे जाईल आणि आणखी वाटल्यास फोर्स वाढून आणखी तपास यंत्रणा वापरून महादेव मुंडेंचे जे कोणी मारेकरी आहेत हे बिन भाड्याच्या फुलीमध्ये गेले पाहिजेत असं माझं स्वतःच मत माझी भूमिका बदललेली नाही कालही तीच आहे आजही तीच आहे उद्याही तीच राहील आणि परवाही तीच राहील कोणत्या दोन्ही बाबतीत संतोषच्या दोन्ही तिन्ही घटनांच्या बाबतीत राहील संतोष देशमुख सूर्यवंशी आणि महादेव मुंडे या तिघांच्या बाबतीतही माझी एकच भूमिका राहील शेवटपर्यंत हे ज्यांनी यांचा जीव घेतलेला आहे ते फासावरती गेले पाहिजे पंकजा मुंडे यांनी आज वक्तव्य केलं भाषणावरती आपलं त्यांनी खूप प्रेम आमच्यावरती आष्टी मतदारसंघावरती केल्या इलेक्शन मध्ये आणि आज तुम्ही टीव्ही आले असतील तर माझी विनंती आहे ते व्हिज्युअल जरा सगळ्या मतदारसंघात फिरवा ते त्यांचं ज्यांच्यावरती प्रेम असेल तेच लोक तिथे हजर असतील आ शिट्टीवाले आणखी घड्याळावाले यांच्यावरती प्रेम करावं भाजपच्या कार्यकर्त्यावर आणि भारतीय जनता पार्टीच्या लोकांवर प्रेम करायला मी काफी आहे त्यांनी तिकडे प्रेम करू नये अशा प्रकारची माझी विनंती भेट झाली हे विषय झाला डबल खाय असं मला भाजपचा मतदारसंघ आहे आणि त्यामुळे मला त्याकडे जास्त लक्ष द्यावं हो भाजपचाच आहे जास्तीचे लक्ष द्या आमची काही हरकत नाही परंतु तुमचं मूळ मतदारसंघ आहे तिकडे जास्त लक्ष द्या तिथलं सगळंच हायजॅक झालंय तिकडं बघा माग नाही आष्टी भाजपचा आता मतदारसंघ झाला इलेक्शन मध्ये त्या म्हणल्या होत्या की केज ही माझी एकच सीट आहे हे तुमच्या ध्यानात आहे ना मग आता भाजपचा मतदारसंघच काय झाला ते ज्या बोलतात ते हो। हो ना त्याच्यावरती त्यांनी ठाम राहावं इलेक्शनच्या कालावधीमध्ये भाजपचा त्यांचा एकच मतदारसंघ होता त्या स्वतःचं स्टेटमेंट आहे त्यांचं तुमच्याजवळ असलं तर रिवाइंड करून टाका नसलं तर मी देऊ का तुम्हाला उपलब्ध करून पण मला वाटतं मी उपलब्ध करून द्यायची गरज नाही ते तुमच्याकडे आहे तर त्या इलेक्शनमध्ये मानल्या होत्या की केस हा एकच सीट आहे ना माझ्या वाटेच मग मा आता भाजपचा मतदारसंघच काय झाला इलेक्शन मध्ये भाजप गंधर्व विवाह मतदारसंघ होता आणि आता पवित्र विवाह कसा झाला म्हणाला होत की पाचशे लोक परळीतले व्यापारी हे परळी सोडून त्यावर यादी देणार आहे माझ्याकडे याद्या प्राप्त झालेल्या आहेत परळी मतदारसंघातले काही लोक नावं बी द्यायला घाबरते पर जे पुण्याला राहायला गेलेत व्यापारी जे मुंबईला गेले निघून काही लातूरला निघून गेले काही अंबाजोगाला निघून गेले ते काय म्हणते आम्ही जर बोललो तर पुन्हा ह्यांची फिलाव तिथे येते कसं काय बाबा पुन्हा आम्हाला बाईट द्यावं लागते त्याच्यापेक्षा खाजगी मध्ये ते नाव सांगताय बर का आम्ही हे करत नाही आणि माझं आहे पंकजा ताईंना माझी विनंती आहे जास्तीत जास्त लक्ष तिथल्या राखेवरती द्या जास्तीत जास्त लक्ष तुमच्याच मतदारसंघातल्या तुमचाच मतदारसंघ येतो वाळूवरती द्या तुमच्याच मतदारसंघातल्या गायरान जमिनी हडप केल्या गेलेले त्याच्यावरती लक्ष द्या आमच्यावरती कशाला आम्ही आम्ही गरीब लोक आहेत आमच्यावर झपाट्या टाकून काय उपयोग व्हायचा तुम्हाला आरोप की तुम्हाला एक मिनिट ऐका अशा काही का। का। लोकांच्या बद्दल प्रश्नच विचारू नका चला जाऊ द्या त्या म्हणजे एकदम अशा काही लोकांना जे सतत जाती जातीमध्ये राखेल वतायचा धंदा करतात त्यांच्याबद्दल कशाला प्रश्न विचारता आम्हाला विचारूच नका राज ठाकरे यांची भेट घेतली आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती अत्यंत महत्वाची भेट समजली जाते कसं पाहता त्या भेटीकडे समीकरण बदललेलं असेल का ज्या पद्धतीने दिल्लीमधला विजय मिळवला तसं आता मुंबईवरती देखील सस्ता भाजप काबीज करेल का त्याची प्लॅनिंग सुरू आहे मी पावणे तीन मतदार संघाचा आहे पाहुणे तीन तालुक्याचा आमदार आहे देवेंद्रजी राज ठाकरे साहेब दिल्लीत आलं ना आमचं सरकार ते आपवालेच म्हणले होते ना केजरीवाल साहेब मी जब तक जिंदा हूं तब तक भाजप इधर नाही आणे असं जा बावीस जागावर आले ते पडले आत्ताच्या मुख्यमंत्री आपटल्या बावीस जागा मेहरबानी आहे तेवढी ते आणि दीडशे वर्षाचा काँग्रेस पक्ष त्याचं तर बिग झिरो झालाय आणि तिथं भाजपाची सत्ता लोकांनी निवडून दिली का दिली हे त्यांचं मला वाटतं केजरीवाल साहेबांचं दारूचं जे प्रकरण होतं ना ते बाटल्या डुप्लिकेट कोरोनाच्या काळात मला वाटतं बाटलीमुळेच त्यांचं सरकार गेलेलं आहे दारूमुळं धनंजय पाटील यांनी असा आरोप केला आहे की मुख्यमंत्री जी कारवाई केली तडीपारीची जी कारवाई झाली त्यांच्या मतदारसंघात ना नाते काही मा नातेवाईकावर माझे नातेवाईक आहेत किंवा माझ्या जवळचे लो काही लोक आहेत म्हणून मी जाणीवपूर्वक असा प्रकार केला तडीपार केले हे मराठा आरक्षणाने कुठेतरी कोणा घाल हे बघा आरोप केला आमचं दैवत आहे शक्यतो त्यांच्यामध्ये आमच्यामध्ये काय अंतर पडेल असे कृष्ण प्रश्न विचारू नका जे काही बोललेले आहेत त्याच्या बाबतीमध्ये मार्ग निघेल असा मला विश्वास आहे मुख्यमंत्र्यांशी आम्ही बोलू त्यांच्या चार मागण्या ज्या आहेत मुख्यमंत्र्यांनी त्याच्या बाबतीमध्ये उत्तर दिलेले सर्वात पहिलं आता मराठा समाजाची जी उपसमिती आहे ती उपसमिती पहिली गठित होणं गरजेचं आहे ती गठित झाल्याशिवाय पुढचे बाकीचे प्रश्न मार्ग लागणार नाही कारण अजून समितीच गठित नाही शक्यतो माझं मत असं आहे तर कोणाला मुख्यमंत्री कोणाला अध्यक्ष करतात चंद्रकांत दादांनाच करतात का आणखी कोणाला करतात मला माहिती नाही त्याच्यामुळं ते प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्याचा प्रयत्न आम्ही करू अशा प्रकारची विनंती आहे आणि फडणवीस साहेबांचा काय संबंध धनंजय मुंडे साहेब कोणत्या पक्षाचे आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार साहेबांचं गट आहे त्यांचा राजीनामा घ्यायचा का नाही हा सर्वस्वी विषय अजितदादा पवार साहेब प्रफुल्ल पटेल साहेब माननीय अनिल ते सुनील तटकरे साहेब भुजबळ साहेब हे प्रमुख लीडर आहेत ना त्या पक्षाचे कोर कमिटी आहे ना त्यांचा निर्णय आहे भुजबळ साहेब सुद्धा ज्येष्ठ नेते आहेत ह्या तिघ्या चौघांच्या याच्यामध्ये जर बसलं तर त्यांनी निर्णय करावा उगच्या उगं तुम्ही दुसऱ्याचं लोडणं भाजपच्या गळ्यात का घालायला लागलं बा आमच्या भारतीय जनता पार्टीच्या गळ्यात घालू नये अशा प्रकारची आमची विनंती आहे